मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असं एक ओपन bailgadi शर्यत मैदान, जुने आणि पारंपरिक मैदान, पाटील बाबा उत्सव असं वडकीकरांचं जुनं आणि पारंपरिक ओपन bailgadi शर्यत मैदान उद्या 20 मार्च रोजी मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाय लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाय लॉटमध्ये कोणकोणते टॉपचे नंदी पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, या लाय लॉटमध्ये गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3वरती, त्याचबरोबर गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 6वरती देखील मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं चिठ्ठी आहे. म्हणजे जवळपास 2 गटामध्ये कॉकटेलची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 25 या दोन पैकी गटामध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या लाय लॉटमध्ये गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती डॉर्लेकरांच्या हरण्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक 5 तास क्रमांक 4. त्याचबरोबर गट क्रमांक 9वरती तास क्रमांक 2मध्ये बावधनकरांच्या लक्ष्याच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 9मध्ये बावधनकरांचा लक्ष्या. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरती रायफल 8181च्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. यामध्ये तुम्हाला रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 दोघांपैकी एक पळताना दिसेल गट क्रमांक 13मध्ये. त्याचबरोबर या लाय लॉटमध्ये गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 1वरती आपला आवडता दशम हिंदकेसरी बकासुरच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. आणि गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4वरती देखील बकासुरच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. म्हणजे या लॉटमध्ये देखील 2 चिठ्ठ्या बकासुरच्या नावाने आहेत. गट क्रमांक 23 आणि गट क्रमांक 32. जास्त करून मित्रांनो गट क्रमांक 32मध्येच तुम्हाला बकासुर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या लायलॉटमध्ये शेवाळाबांची नवीन खरेदी पाखऱ्याच्या नावानं देखील चिठ्ठी निघाली आहे. जवळपास 2 चिठ्ठ्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 6. म्हणजे ज्या गटामध्ये बकासुरची चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक 32 तास 4, त्याच गट क्रमांक 32मध्ये तास 6वरती शेवाळाबांच्या पाखऱ्याच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 32मध्ये. तर मित्रांनो, या लायलॉटमध्ये ज्या काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते तुम्हाला आपण अपडेट मित्रांनो दिले आहे. यामध्ये मित्रांनो बैलगाडी चालकांच्या किंवा मालकांच्या नियोजनानुसार गटामध्ये बदल देखील होऊ शकतो हे लक्षात असू द्यात. त्याबाबत जी काही आपल्याला अपडेट मिळत राहील ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. त्यासाठी आपले YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. bailgada शर्यतीसंदर्भात नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.